महादेवराव देवडे, मुख्याध्यापक, सरस्वती विद्यालय, धोंडगाव. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र शासनाने 26 जुलै 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे टप्पा 2 हे अभियान राबवले. या अभियानामध्ये जे शासन निर्णयामधील जे पॅरामीटर्स होते, त्या पॅरामीटर्स प्रमाणे निकष म्हणजे रिझल्ट किंवा निकाल न लावता माननीय शिक्षण आयुक्त यांनी 6/9/2024ला एक पत्र काढलं व त्यामध्ये मागील वर्षी विजेत्या शाळा ज्या आहेत, त्या विजेत्या शाळांना त्या क्रमांकापेक्षा पुढील क्रमांकावर जावं लागेल असं सांगितल्यामुळे हा घोळ निर्माण झाला. त्यामुळे ज्या अनेक कर्तृत्ववान शाळा आहेत, त्या बक्षिसात पात्र असून सुद्धा, त्यांना गुण जास्त असून सुद्धा त्यांना बक्षिसापासून वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे ही पत्रकार परिषद त्याबद्दल माहिती देण्यासाठी. या न्यायालयाने निर्णय देताना सांगितलं होतं की शिक्षण आयुक्त किंवा जे प्रतिवादी आहे, प्रतिवादीने महाराष्ट्र शासनाच्या जीआरचं पालन करणं अपेक्षित आहे. त्याकडून हेच अपेक्षित आहे की ज्या शाळांनी 6/9/2024चं पत्र निघायच्या अगोदर सहभाग घेतला होता आणि त्यांचं मूल्यांकन झालं होतं, त्यांना जे गुण मिळाले त्या गुणानुक्रमांक त्यांचा जो क्रमांक आला, त्यांनाच बक्षीस द्यायला पाहिजे, कारण शासनाच्या जीआर मध्ये तसंच उल्लेख आहे. शासनाच्या जीआर मध्ये कुठलाही बदल न करता बक्षीस वितरण करायला पाहिजे. शाळेचा तिसरा क्रमांक आलेला होता जिल्ह्यामधनं, पण माझ्या शाळेचे 126 गुण असून 116 गुण असलेल्या पाचव्या क्रमांकाच्या शाळेला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे त्या यादीवरून, असं मला माहीत पडलेलं आहे. यादी माझ्यासमोर आहे. मध्ये लढाई आहे. न्यायालयाने निर्णय देईपर्यंत तर आमची लढाई आहे. त्या अगोदर आम्हाला असं वाटतं की ज्या शासनाने जीआर काढला, त्या जीआरचं पालन शासनानेच केलं तर फार चांगलं होईल.